नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला मटणाचं कालवण करून दाखवलेलं आहे. मिक्सरला अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो जरा जाडसर कापायचे आहेत, खूप बारीक नाही कापायचे. मटण स्वच्छ धुवून पाणी निथळून काढायचं आहे. तर हा कांदा असा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा लाल कांदा झालेला आहे, याच्यामध्ये एक चमचा भर हळद टाकणार आहोत. हा थोडासा कढीपत्ता परतायचा आहे व्यवस्थित. तर हे स्वच्छ धुतलेलं मटण आहे आणि याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा. गॅस मोठा ठेवायचा, परतून घ्यायचं. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता याची पेस्ट टाकायची, परतून घ्यायचं. आता एक मोठा टोमॅटो टाकायचा. याच्यामध्ये नेहमी खडे मीठ टाकायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि हे गरम पाणी आपण मटणमध्ये टाकून देणार आहोत. याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे कारण मिठाचं पाणी आटलेलं आहे. जेव्हा मिठाचं पाणी आटतं तेव्हाच हे पाणी टाकायचं आहे. मसाल्यासाठी वाटण तयार करायचं आहे. हे खोबरं आहे, कांदा आहे आणि हे फुटाणे आहे. माझी आई फुटाणे टाकते तर मी सुद्धा फुटाणेच टाकते. आणि आता हे खोबरं आपण किसून घेणार आहोत. हा कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी आपण कांदा असा कापून घेतलेला आहे. बारीक करून घ्यायचे हे फुटाणे पहिले आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तेल टाकलेलं आहे, तेल तापलंय आणि हे आपण हे मसाले टाकून देणार आहोत. हा गरम मसाला, हळद आणि हे घरातील तिखट आहे.
कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे एक टोमॅटोचं वाटण टाकायचं. थोडीशी अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट, हे कांदा खोबऱ्याचं वाटण, तर हे फुटाण्याचं पीठ पण आता टाकून दिलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तर हे आता चांगलं परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता मटण टाकायचं आहे. शिजवून घेतलेलं हे मटण या मसाल्यामध्ये व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये ते शिजवलेलं पाणी असतं ते टाकायचं आहे. तिकडच्या बाजूने घे, हा तसा. हे शिजवलेलं पाणी टाकायचं. पाणी गरम करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकायचं आहे. आता मीठ टाकायचं आहे. गॅस थोडासा मोठा करायचा आणि चेक करायचं. मीठ मीठ आपण अगोदर याच्यामध्ये टाकलेलं आहे, पुन्हा एकदा मीठ टाकायचं. तर मी खडे मीठ टाकत आहे, थोडंसं टाकलेलं आहे, पुन्हा अजून थोडंसं चेक करून टाकणार आहे आणि चांगलं पाच सहा मिनिट याला उकळून घ्यायचं आहे. तर आता हे कालवण उकळलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. तर असं कालवण एकदा रस्सा नक्की करून पहा, खूप छान लागतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.